सर्व भारतभर बौद्धांचे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. ज्या दिशेला आपण बघू त्या दिशेला पूर्ण पवित्र असे तीर्थक्षेत्र आहेत की जे बुद्धाच्या धम्मचारिकेनं पवित्र पावन झालेले आहे. बुद्ध भगवान आणि भिक्खू संघ यांच्या सतत धम्म विचरणामुळे आणि सतत आणि सातत्यानं धम्मप्रचार आणि प्रसार केल्यामुळे समग्र भारत पवित्र आणि पवित्र झाला. प्रत्येक पवित्र स्थळावर भगवान बुद्धाचं वास्तव्य हे तीन वर्षावास, आठ वर्षावास, दहा वर्षावास, बारा वर्षावास, पंधरा वर्षावास, एकवीस वर्षावास, पंचवीस वर्षावास बुद्धांनी वेगवेगळ्या ठिकाणी केलेली आहे. आणि केवळ बुद्ध तीन महिने एका ठिकाणी राहत नव्हते, तर बुद्ध भगवान आणि भिक्खू संघ बारा बारा हजार भिक्खू संघ हा भगवान बुद्धाच्या मागे मागे सातत्यानं प्रत्येक राज्यामध्ये गाव ना गाव, खेड ना खेड, तालुका ना तालुका, जिल्हा ना जिल्हा, अख्खं राज्य ना राज्य बुद्ध पूर्ण परिभ्रमण करत राहिले. बुद्धाचा धम्म प्रचार आणि प्रसार हा लोकाभिमुख राहिला नाही. लोकांचं मन त्यांनी जिंकलेलं आहे. एक ना एक माणसापर्यंत बुद्ध हे आपल्या बुद्धामृतवाणीनं त्यांना रस पाजत राहिले. ही बुद्धामृतवाणी जितकी जास्त माणूस चाखत राहतो आणि जितके जास्त चाखून चाखून तो आपल्यामध्ये पूर्ण तृप्त होतो, या धम्मरसानी हे बुद्धत्वाचा धम्मरस माणसाला परिपूर्ण आनंदित करतो, परिपूर्ण प्रसन्न ठेवतो.
जन्मभर या बुद्धरसाला, या बोधिरसाला आपण प्राशन केल्यामुळे संपूर्ण आयुष्य हे समाधानाचं आणि सुखाचं जाते. म्हणून बोधीचा रस एक सारखा आपण चाखला पाहिजे आणि तो बोधीचा रस चाखत असताना अतिशय तज्ञ, अभ्यासू, अंतर्ज्ञानामध्ये आणि अंतर अनुभूतीमध्ये पकलेले, परिपूर्ण पकलेले भिक्खू, भिक्खू संघ या बोधीच्या रसाचं चांगल्या प्रकारे प्रतिपादन करू शकतात. आणि म्हणून आपण बोधिरस जर दररोज दररोज जर दोन टाइम चाखला तर आपल्या आयुष्याला जे वळण लागेल आणि जे दिशा मिळेल ती उच्च बोधीच्या पदाला जाण्याची दिशा मिळेल. एक एक बोधीचं अंग आपलं हे जागतच राहील. प्रत्येक अंग हे जागवावं लागतं. हे आपोआप आपल्यामध्ये येत नाही, केवळ पठण करून येत नाही, केवळ वाचन करून येत नाही. वाचन, चिंतन, पठण करून सर्व मिळालं असतं तर लोक कुठल्या कुठं पोहोचले असते, ती किती उच्च ज्ञानी झाले असते, किती उच्च पवित्र निर्मळ विचारांना जगले असते. परंतु असं आपल्याला दिसत नाही. सर्वीकडे लोक एकमेकाला विरोध करताना दिसतात, एकमेकावर क्रोध करतात, द्वेष करतात, क्षुल्लक कारणावर. मला घेतलंच नाही, एवढा मोठा मी महाथेरो, मला घेतलं नाही, आम्ही एवढा मोठा तज्ज्ञ ज्ञानी आणि मला मानतच नाही ते लोक. हे मला, हे मी, या अहम मम अति अहंकारामुळं आणि अति लालसेमुळं, अति लोभामुळं माणूस एकमेकाला हे न जोडता एकमेकापासून दूर चालला. ते जवळजवळ राहतात घराच्या, ते एका वस्तीत राहतात, ते एका धम्माचं नाव घेतात, जय जयकार करतात, ते एका भगवंताचं स्मरण करतात, पण मनानं ते एक नाही. मग तुमच्यामध्ये भगवान आणि भगवंताचे तरंग, भगवंताचे गुण, भगवंताची संहिता, भगवंताचं संपूर्ण जीवन तुमच्यामध्ये काय उतरलं का?
जर तुमच्यातच जीवन उतरलं नाही भगवंताचं, भगवंताची तळमळ, भगवंताची करुणा, भगवंताची मैत्री, भगवंताची नम्रता, भगवंताचं शुद्ध निर्मळ वागणं आपल्या स्वतःतच उतरलं नाही, तर तुम्ही जे करता भगवंताच्या नावानं ते तुम्ही दिखावटपणा करता की नाही, ते तुम्ही शो करता की नाही? आणि जर हे जर सत्य नसेल तर प्रत्येकानं भगवंत आपल्या आतमध्ये आणला पाहिजे, आपल्यामध्ये जागवला पाहिजे आणि तो व्यवहारामध्ये त्याचं पालन केलं पाहिजे. म्हणून बोधिरस हा अनंत अनंत जन्मापर्यंत आपल्याला बुद्धाचं सदैव दर्शन आणि बुद्धाची सेवा करायची संधी देते. सारीपुत्त नावाचा नालक या गावचा तरुण मुलगा नऊ हजार जन्मापर्यंत त्यांनी या गुणाचं पालन केलं. आपल्यामध्ये नम्रतेनं अमर्याद वागला, संयमानं, शिलानं, त्यागानं, दानानं, विवेकतेनं, जागृतीनं, तळमळीनं, मैत्रीनं, कारुण्यानं, सर्व गुणवत्तेच्या वेगवेगळ्या अंगानं तो भरत भरत बो बुद्धत्वाचा रस तो वाढवत राहिला. आणि त्याची इच्छा होती की मला बुद्धाचं दर्शन व्हावं. आणि बुद्धाच्या काळात तो नालक नावाच्या गावात जन्माला आला. एकुलता एक मुलगा, आईचं नाव सारी आणि म्हणून त्याचं नाव ठेवलं सारीपुत्र, सारीपुत्त. तीन बहिणी आणि भगवान गौतम बुद्धाचं बुद्धगयेवरून बुद्धत्वाचे बोधी तरंग त्याच्यापर्यंत पोहोचले. तो नालंद्याजवळ आणि भगवान बुद्ध हे बुद्धगयेला सम्यक संबुद्ध होतात. तर तो नालक नावाच्या गावात म्हणजे नालंदाच्या समोरच पाच सहा किलोमीटरावर, आणि तिथे त्याला तरंग कळतात की या विश्वात आता बुद्ध आलेले आहेत.
वार्ता नेहमी येत असते सर्वीकडे. आणि तो शोध घेत घेत मामाच्या घरी आला आणि मामाच्या घरी येऊन तो मामाकडे राहू लागला. सकाळची वेळ होती आणि सकाळच्या वेळेमध्ये साडेनऊ साडेदहा वाजले असतील. थोडं कवळं कवळं ऊन पडलं होतं हिवाळ्याचं. आणि पंचवग्य भिक्खूतील एक भिक्खू अश्वजीत हा राजगृहामध्ये असं परिमंडल नेसून हातात भिक्षापात्र घेऊन ते पिंडपात चारिका करायला या घरी त्या घरी गेला. तर त्याच्या मामाच्या घरी हा अश्वजीत नावाचा भंते भिक्खू उभा राहिला. या सारीपुत्तानं त्याच्या चेहऱ्याचं अवलोकन केलं की या व्यक्तीचा चेहरा किती शांत आहे, हा श्रमण, हा भंते किती निरागस चित्ताचा आहे, किती निर्विकार चित्तानं भरलेला आहे. यांच्या चेहऱ्याहून मला ही अनुभूती आली. काय यांचा चेहरा शांत आहे, चेहऱ्यावर विकार नाही, चेहऱ्यावर भीभत्सना नाही, चेहऱ्यावर आक्रमकपणा नाही, चेहऱ्यावर क्रोध नाही, चेहऱ्यावर द्वेष नाही, चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचा हा मात्र विकाराचा भाव दिसत नाही. या व्यक्तीला काहीतरी ज्ञान प्राप्त झालं असेल आणि म्हणून तो त्यांच्या माग माग गेला. आता हा श्रमण, आता हा भगवान बुद्धाचाच मार्ग असावा म्हणून तो थोडा त्यांच्या मागं आणखी हळूहळू गेला आणि त्यांचं भिक्षाटन चारिका संपल्याबरोबर तो म्हणाला, आपण श्रमण कोण आहात, आपलं नाव काय, आपला कोणता मार्ग आहे, आपल्या गुरुचं नाव आपण सांगू शकता का? आपण आपल्या गुरुची संक्षिप्त एक दोन वचनामध्ये मला शिकवण आपण आता देऊ शकता का? असे त्यांनी दोन तीन प्रश्न त्यांच्या पुढे मांडले.
तर तो म्हणाला, मी नवीनच आहे माझ्या गुरुच्या मार्गामध्ये. माझा गुरु हा महाश्रमण आहे. महाश्रमण म्हणजे सम्यक संबुद्ध, सर्व श्रमणामध्ये सर्वात उच्च ज्ञानी, परिपूर्ण सर्वज्ञ, परिपूर्ण सम्यक संबुद्धीनी संपन्न, या संसारातील सर्व दुःखाला, या दुःखसागराला पार करून जाण्याची विद्या म्हणजे सम्यक संबुद्धी. आणि आपण मला दोन शब्द सांगा आपल्या गुरुचे. आणि मग तो म्हणाला, हे धम्मा हेतु पभव एतं ते सुतथागतो ते संच निरोधो एवं आदि.